जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील जिल्हा परिषद शाळेच्या जुन्या इमारतीची दुरुस्ती अथवा नवीन 5 नवीन वर्गखोल्या मंजूर करण्याबाबतचे निवेदन नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार व जिल्हा परिषदेचे प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी यांना खांडबारा ग्रामपंचायतचे सरपंच यांनी मागील गेल्या 31 जानेवारी 2024 रोजी दिले होते व त्यानंतर मागील 31 मे 2024 रोजी देण्यात आले होते, परंतु या अर्जाची कोणत्याही प्रकारे दाखल न घेतल्याने दिनांक 10 जुलै 2024 रोजी पुनश्च नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावंतकुमार यांना खांडबारा येथील सरपंच अविनाश गावित यांच्यासह ग्रामस्थांनी दिले आहे. खांडबारा शहरातील जिल्हा परिषद शाळा इमारत मागील गेल्या सुमारे 1938 साली तयार करण्यात आली होती व तिला जवळपास 85 वर्षे पूर्ण झाल्याने तिला पावसाळ्यात पूर्णतः गळती लागली असून ती शाळा पूर्णतः आता पडक्या अवस्थेत झाली आहे. तर इमारतीच्या वर्गखोल्या अत्यंत जीर्ण झाल्या असल्याने विद्यार्थ्यांना वर्गात बसण्याची भीती वाटते व यातून जीवित होण्याची दाट शक्यता नाकारता येत नसल्याने सदर इमारतीची दुरुस्ती जिल्हा परिषद मार्फत करण्यात यावी या संदर्भात निवेदन देण्यात आले आहे. तसेच मागील गेल्या वर्षात 2 जीर्ण वर्गखोल्या निर्लिखित करून पाडण्यात आल्या असून शाळकरी विद्यार्थ्यांना सुरक्षित व भक्कम नवीन 5 वर्गखोल्या बांधकाम मंजूर करून देण्यात यावे असा निर्णय देखील ग्रामसभेत या संदर्भात घेण्यात असून आला असून त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्हा परिषद यांच्याकडे नवीन वर्गखोल्या बांधण्यासंदर्भातली देखील मागणी केली आहे. यावेळी निवेदनात नमूद केल्यानुसार येत्या 8 दिवसात जर जिल्हा परिषद शाळेची दुरुस्ती किंवा नवीन इमारतीचे काम सुरू न झाल्यास खांडबारा ग्रामस्थांकडून व परिसरातील सर्व ग्रामस्थ हे जिल्हा परिषद नंदुरबार येथील प्रवेशद्वारावर बेमुदत धरणे आंदोलन करणार असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून नमूद करण्यात आले आहे. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावंतकुमार यांना खांडबारा ग्रामपंचायतचे लोकनेते सरपंच अविनाश गावित तसेच जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रभारी जिल्हाध्यक्ष दिलीप नाईक यांच्यासह खांडबारा ग्रामस्थांनी निवेदन दिले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आमच्या खांडबारा जिल्हा परिषद शाळा ही 85 वर्ष जुनी इमारत आहे. अक्षरशः ही एकदम पडायच्या कंडिशनमध्ये आहे, पत्रे फुटलेले आहे, भिंती गळून पडल्या आहे. तर आम्ही वारंवार अर्ज करूनही आमच्याकडे कोण लक्ष देत नाही. तर आज आम्ही शिवसाहेबांना भेटलो आणि शिवसाहेबांना निवेदन दिलं आहे की आम्ही 8 दिवसात जर काय कारवाई नाही झाली तर आम्ही सगळे खांडबाराचे गावकरी आणि आमचे सगळे मित्र आम्ही इथे झेडपीला अर्धे कपडे काढून आंदोलन करणार आहोत. मी 22/2/2023ला निवेदन दिलं होतं, पण त्यांनी कुठलाही आम्हाला याच्याकडे लक्ष दिलं नाही, काय नाही. आम्ही निवेदन दिल्यानंतरही कोणीही दुर्लक्ष, एकदम दुर्लक्ष केलं, फक्त येऊन बघून गेले आणि तोंडी आश्वासन देऊन गेले आणि त्याच्यावरती कोणतीही कारवाई केली नाही त्यांनी.